आकाशवाणी नागपूर, राखी भांडेकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. गुरुवार दिनांक ५ डिसेंबरला संध्याकाळी ५ वाजता मुंबईतील आझाद मैदानावर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या उपस्थितीत नव्या सरकारचा शपथविधी होणार आहे. या संदर्भात प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी माहिती दिली. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्यासह केंद्रातील अनेक मंत्री व महायुतीचे खासदार उपस्थित राहण्याची शक्यता आहे. ६ डिसेंबर रोजी महापरिनिर्वाण दिनानिमित्त प्रवासी वाहतूक होणारी अपेक्षित वाढ लक्षात घेऊन मध्य रेल्वेच्या नागपूर विभागानं नागपूर आणि वर्धा रेल्वे स्थानकांवर प्लॅटफॉर्म तिकिटांची विक्री तात्पुरती थांबवण्याचा निर्णय घेतला आहे. हा उपक्रम २ डिसेंबर ते ९ डिसेंबर या कालावधीत प्रभावी असेल. प्रवाशांचा सुरळीत प्रवाह सुनिश्चित करणे, सुरक्षितता वाढवणे आणि या महत्त्वाच्या कालावधीत स्थानकाचे कार्यक्षम संचालन करणे हे उद्दिष्ट आहे. अधिक माहितीसाठी प्रवासी त्यांच्या जवळच्या रेल्वे चौकशी काउंटरशी संपर्क साधू शकतात किंवा मध्य रेल्वेच्या अधिकृत वेबसाईटला भेट देऊ शकतात. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीची प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शक होती, तरीही काँग्रेस पक्षानं याबाबत उपस्थित केलेल्या वाजवी मुद्द्यांवर परवा दिनांक ३ डिसेंबरला चर्चेला येण्याचं आमंत्रण केंद्रीय निवडणूक आयोगानं काँग्रेसला दिलं आहे. निवडणूक आयोगाच्या यंत्रणेबाबत शंका उपस्थित करणारं पत्र काँग्रेसनं निवडणूक आयोगाला दिलं होतं. त्यावर दिलेल्या अंतरिम उत्तरात आयोगानं मतदानाच्या टक्केवारीत काहीही विसंगती नसल्याचं स्पष्ट करत मतदानाच्या आकडेवारीबाबत खुलासेवार प्रसिद्धीपत्रकही जारी करण्यात आलेलं आहे, असंही आयोगानं म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज ओडिशाच्या भुवनेश्वर इथं पोलीस महासंचालक आणि पोलीस महानिरीक्षकांच्या अखिल भारतीय परिषदेत सहभागी होत आहेत. काल केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या हस्ते या परिषदेचं उद्घाटन झालं. सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचे पोलीस महासंचालक तसेच केंद्र राखीव पोलीस बल रॉ, राष्ट्रीय सुरक्षा दल NSG, गुप्तचर विभाग आणि विशेष सुरक्षा दल SPGचे प्रमुख या परिषदेला उपस्थित आहेत. सय्यद मोदी आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेच्या महिला एकेरीत अव्वल मानांकित PV Sindhu काल अंतिम फेरीत प्रवेश केला. अंतिम फेरीत तिनं उन्नती हुडा हिला अवघ्या 35 मिनिटात 21-12, 21-9 असं पराभूत केलं. अंतिम फेरीत सिंधूची लढत थायलंडच्या वू लिओ you हिच्याशी होणार आहे. पुरुष गटाच्या उपांत्य फेरीत लक्ष्य सेननं जपानच्या शोगो ओगावा याचा 21-8 आणि 21-14 अशा गुणफरकानं पराभव केला. अंतिम फेरीत आता त्याचा सामना सिंगापूरच्या जिया हेंग जेसेन तेह याच्याशी होणार आहे. मिश्र दुहेरीत ध्रुव कपिला आणि तनिषा क्रेस्टो यांनी चीनच्या झोऊ झिंग होंग आणि यांग जिया ई या जोडीवर मात करत अंतिम फेरीत प्रवेश केला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.